देवळाली प्रवरा येथील राजवाडा भागातील सुरेश पंडित यांच्या घराजवळील नारळाच्या झावळ्या तोडीत असताना मुख्य वीज वाहिनीवर तोडलेली झावळी पडली. ही झावळी ओढीत असताना तरुण मजूर मनोज दामोदर उमाप वय तीस वर्षे यास विजेचा शॉक लागून जागीच ठार झाला. याबाबत समजलेली माहिती अशी की, देवळाली प्रवरा येथील राजवाडा भागातील सुरेश पंडित यांच्या घराजवळील नारळाच्या झाडाच्या झावळ्या तोडण्यासाठी सुरेश पंडित यानं मनोज उमाप या मजुरास सांगितलं होतं. उमाप हा नारळाच्या झावळ्या तोडीत असताना एक झावळी मुख्य वीज वाहिनीच्या तारेत गुंतली. ही झावळी ओढण्यासाठी उमाप यानं झावळीस हात लावताच विजेचा जबरदस्त शॉक बसल्यानं झावळीस चिटकून बसला. त्याचा जागेवर मृत्यू झाला. घटनास्थळावरून रवींद्र देवगिरे यांच्या रुग्णवाहिकेतून उपचारासाठी खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. परंतु जागेवरच त्याचा मृत्यू झाल्याचं वैद्यकीय सूत्रांनी सांगितलंय. राहुरी पोलीस ठाण्यात याबाबतची माहिती वैद्यकीय सूत्रांनी दिली असता राहुरी पोलिसांनी अकस्मात मृत्यूची नोंद केली आहे. पोलीस ठाण्याच्या आवारात मनोज उमाप यांचा लहान बंधू याने सुरेश पंडित हा माझ्या भावाचा मृत्यू कारणीभूत असल्याचं पोलिसांना ओरडून सांगत होता. पंडित विरोधात गुन्हा दाखल करण्याची मागणी संतप्त नातेवाईक करत होते. राहुरी पोलिसांनी मात्र अकस्मात मृत्यूचा गुन्हा दाखल करून मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठविण्यात आला. पुढील तपास राहुरी पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली केला जात आहे. एस आर बी न्यूजसाठी राजेंद्र उंडे, राहुरी.
माझा भाऊ सकाळी अ, सात सव्वा सातच्या घराच्या बाहेर पडला. सुरेश पंडित हा माणूस कालपासून माणसं शोधत होता काम करण्यासाठी. त्याची दोन झाडं आहे, नारळ झाडं, त्याच्यामुळं तो सकाळी गेला तिथं आणि एम सी बीला तिने काहीच सांगितलं नाही, लाईट हातपारा म्हणून. तो वर चढला आणि याला तुम्ही फाट्यावर पाचच्या फाटा तोडल्यावर त्याला शॉर्ट बसून तो काही स्पीडनं खाली आला, याचा जागेवर मृत्यू झाला. याला कारण फक्त तो सुरेश पंडितच राहणार, हिची पोलिसाला आम्ही सांगितलं पाहिजे, पण याचा ठामपणे पोलिसांना निर्णय करायला पाहिजे आणि सुरेश पंडितला आहे ना ताब्यामध्ये घेतलं पाहिजे, ही माझी विनंती.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी एस आर बी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.